हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी निशा खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो, तर हे बघा, मी आज माझ्या चॅनलवर तुम्हाला पहिल्यांदाच काजूगराची भाजी दाखवत आहे आणि ती पण ओल्या काजूच्या बिया त्या कशा कापायच्या, त्याच्या टिप्स काय, जर त्याचा डिंक लागला तर आपण काय करायचं किंवा डिंक लागू नये म्हणून आपण काय करायचं, त्याच्या सगळ्या टिप्ससहित मी तुम्हाला आज भाजी दाखवणार आहे. तर आता ह्या kaju आहेत आणि ही विळी घेतली आहे बघा मी. तर ह्या kaju आहेत ना, हाताला पहिलं आपण जरासं तेल लावून घ्यायचं, जास्त पण तेल लावायचं नाही, थोडंसं तेल लावायचं. किंवा तुम्ही हातामध्ये प्लास्टिकच्या बॅग घालू शकता, पिशव्या घालू शकता किंवा हँडग्लोव्ज घालू शकता तुम्ही, त्याने डिंक लागणार नाही. पण आता कसं आपल्याला सवय आहे आमच्याकडे म्हणून चालून जातं आणि डिंक लागला तर चालेल, पण हात कापला तर खूप भीती वाटते. प्लास्टिकच्या पिशवीने थोडा हात घसटतो आणि हात कापण्याची शक्यता असते विळीवर, म्हणून मी पिशवी घातली नाही आहे, मी व्यवस्थित अशा कापून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, मी हाताला तेल लावून घेतलं आहे, थोडं तेल लावलं आहे. आणि आता ही बघा, ही kaju आहे ना, हे बघा, हे ओल्या kaju बिया गावावरून दिल्या आहेत वाटून. आणि ही भाजी जर आपण खाल्ली नाही ना तर खाल्लं असं हेच होत नाही की वर्षाला आपण नाही खाल्ली तर ही भाजी. म्हणून कोकणातल्या प्रत्येक व्यक्तीला बघा ही भाजी खाण्याची एक आतुरता लागलेली असते, kaju लागतात कधी आणि आम्ही भाजी खातो कधी. तर हे बघा, ही kaju घेतली आहेत मी, kaju घेतली आहे ना, ही अशी व्यवस्थित दोन हाताने दोन साईडला पकडायची. आता माझ्याकडे कॅमेरा आहे त्यामुळे जमत नाही आहे, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. ही बघा, ही kaju आहे ना बी, ही अशी घ्यायची हातामध्ये, दोन साईडला दोन हाताने पकडायची. आता मी मोबाईल पकडलाय त्याच्यामुळे मला पकडायला जमत नाहीये दोन हाताने, तरी पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा कापायच्या व्यवस्थित, दोन साईडने दोन हाताने पकडलं ना की डिंक पण लागत नाही आपल्या हाताला. हा बघा, डिंक लागत नाही, तरी पण आपण काळजी घ्यायची. आणि हे बघा, हा आहे काजूगर. आता हे काजूगर आपल्याला सुरीने काढायचे आहेत. सुरीने काय करताना काय करायचं, असं एका साईडला एका हाताने इथे पकडायचं काजूला आणि छान असा हा काजूगर काढून घ्यायचा. काजूगर काढून झाले की अशी पेपरवर टाकून ठेवायचे. मग त्यांची सालं असतील ना व्यवस्थित असे काढून घ्यायचे आणि त्यांची सालं असतील ना ती निघून आपण काढायची आहेत. नंतर kaju गर काढून हा चांगला कपड्याने पुसून घ्यायचा, नाहीतर डिंक असतो ना तो मग भाजी खाताना आपल्याला घशाला अडकल्यासारखं होतं, थोडंसं लागतो घशाला, म्हणून काढायचं. अशी गर हा काढून घ्यायचा, त्याची सालं काढायची, पुसायचं चांगलं कपड्याने आणि नंतर कोमट पाण्यामध्ये थोडा वेळ हे गर असतात ते टाकून ठेवायचे असतात. काजूगराची भाजी खूप मेहनतीची आहे, त्यामुळे ही भाजी महाग, हे काजूगर महाग पण आहेत बघा, भरपूर घ्यायला गेलात विकत तर खूप महाग आहे. ओले काजूगर पण खूप महाग आहेत आणि काढायला त्याला खूप मेहनत लागते म्हणून ते महाग ठेवतात. तर ही भाजी कोकणामध्ये आमच्या फेमस आहे आणि ही भाजी खाल्ली नाही तर आमच्या कोकणातल्या माणसाला जमतच नाही, त्यामुळे आवर्जून आम्ही ही भाजी खातो. तर आता बघा ही भाजी मी kaju सगळ्या कापून घेते. हे बघा ह्या kaju आहेत ते सगळ्या कापून घेते मी आणि भेटते तुम्हाला. हे बघा असे सगळे गर काजूगर काढून झाले आहेत. आता हे असे आपण 10 ते 15 मिनटं पेपरवर टाकून ठेवायचे की मग ह्यांची सालं ना सुकतात सगळी आणि मग ती आपल्याला काढायला इझी होतात. तर आता मी ही सगळी अशी पसरून ठेवते. ही बघा ही आहे टरफलं. हातांना तेल लावा किंवा हँड ग्लोव्ज घाला किंवा हातामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या घाला आणि जर कापायचे असतील तर कापून घ्या kaju. आणि हे बघा अशा प्रकारे हे बघा आता काजूगर मी सालं काढून ठेवली आहेत, गरम थोड्याशा कोमट पाण्यामध्ये टाकून ठेवली आहे. आता ही थोडी थोडी सालं राहिली आहेत ना ती ह्या गरम पाण्यामध्ये टाकली ना की येतात आपणच, मग ती काढायला भेटतात. आणि हा फोडणीसाठी कांदा आणि हे 2 बटाटे कापून ठेवले आहेत. हे बघा बटाटे टाकायचा काजूगराच्या भाजीमध्ये. हे बघा एवढे तुकडे करायचे, एवढे तुकडे करायचे आणि टाकायचा बटाटा. तर आता आपण हे बघा मी कढई ठेवली आहे फोडणीसाठी, तर कांदा टाकून घेते फोडणीमध्ये. आता कांदा थोडा लाल होत आलाय तोपर्यंत आपण टाकून घेऊया हळद. थोडीशी हळद जास्त टाकते आणि हळद चांगली परतून झाली की आपण हा बघा हा आपला मालवणी मसाला आहे ना घरगुती, तो टाकून घ्यायचा आहे. 2 चमचे टाकलाय मी, जशी तुमच्याकडे भाजी असेल तसं तुम्ही करू शकता. हा बघा हा असा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा व्यवस्थित, मग त्याला कलर चांगला येतो. आणि आता टाकायचे आहेत आपले हे काजूगर. चांगली मसाल्यामध्ये ना काजूगर असे चांगले तेलात भाजून घ्यायचे, मग त्याचा डिंक आपल्याला लागत नाही. हे एक टीप लक्षात ठेवा तुम्ही. हे बघा असं तर टाकायचा आहे बटाटा. चांगली भाजून तेलामध्ये अशी परतून घेते मी भाजी आणि मीठ टाकते आता. बघा मीठ वगैरे टाकून घेतलं. आता मी चांगली परतून घेते भाजी.
बारीक गॅस ठेवायचा आणि तेलावर अशी चांगली परतून घ्यायची, मग डिंक लागत नाही. आता मी पाणी टाकून घेते. हे बघा, पाणी टाकून आता छान असा कलर आला आहे. आता भाजी शिजली की आपण कांदा खोबऱ्याचं वाटण लावून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही पण अशीच करा, छान अशी झणझणीत भाजी, मसालादार, खूप छान लागते भाजी. आणि सोबत भाकरी असली की एक नंबर लागते बघा. हे बघा, आता भाजी आपली शिजत आली आहे वाटतं, बघू आपण एक 10 मिनिटानंतर. हे बघा, बटाटा पण चांगला शिजला आहे आणि काजूगर पण छान चांगले शिजून आले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे बघा, वाटण आहे. आणि मी तुम्हाला सांगते, थोडा गरम मसाला तुम्ही यूज करा ह्या भाजीमध्ये. मी मगाशी टाकला, तुम्हाला दाखवायला नाही भेटला, तर गरम मसाला यूज करा आणि भाजी छान अशी झणझणीत तयार. हे बघा, हे वाटण एकदम अशी जास्त पातळ पण नाही भाजी करायची, पण थोडी तिखट आणि झणझणीत अशी व्हायला पाहिजे भाजी. हळूहळू हलवून घ्यायचं आहे वाटण, जास्त पाणी नाही टाकायचं. थोडं मी पाणी टाकून घेते. हे बघा, ही भाजी आणि ही इकडे तांदळाची भाकरी, छान असा आपला बेत तयार होतो. ह्या भाजीसोबत भाकरी ही तांदळाची चांगली लागते, म्हणून अशी भाकरी बनवा आणि ही भाजी बनवा. चला तर मग मैत्रिणींनो, ही मी बनवलेली काजूगराची भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, thank you.